नमस्कार सेविकाताईंनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर पोषण ट्रॅकरला नविन अपडेट आलेला आहे 21.3. तर त्याच्यामध्ये दोन बदल हे महत्त्वपूर्ण असे आहे. तर त्याच्यावर चर्चा करण्या अगोदर मी सर्व सेविकाताईंचे काही प्रश्न आहे ते आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि ते सर्व प्रॅक्टिकली करणार आहोत. तर बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांचे म्हणणे आहे की ज्यावेळेस नविन अपडेट येत असतात आणि प्लेस्टोअरमध्ये जाऊन नविन अपडेट करत असतात तर बऱ्याच अशा अडचणी समोर येत असतात. जसे बेनिफिशरीमध्ये नोंदणी न होणे किंवा माता स्थलांतरित न होणे किंवा डेली ट्रॅकरला हजेरी भरत असताना लाभार्थीचे नावं दिसत नाही किंवा ती हजेरी सबमिट होत नाही, फोटो कॅप्चर होत नाही. तर हे सर्व आपण प्रॅक्टिकली इथं करून बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला प्लेस्टोअरमध्ये जाऊन आपलं पोषण ट्रॅकर हे अपडेट करून घ्यायचे आहे. अपडेटमध्ये कुठल्या करताना या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे जे बदल झालेले आहे ते आपल्याला इथं पाहायचे आहे. तर इथं बघा, तर हा नविन अपडेट हा 19 ऑगस्टला झालेला आहे आणि त्याच्यातले हे दोन बदल झालेले आहे. जी कॅटेगरीज स्टॉक रजिस्टर म्हणजे जे साठा रजिस्टर आहे त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या इथं दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि दुसरा बदल इथं आपण पाहू शकता THR आणि SCM old म्हणजे जे THR आणि SCM नोंदवत असताना ज्या आपल्याला अडचणी येत होत्या त्या इथं दूर करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे हे दोन बदल झालेले आहे. तिसरा आहे ॲप ऑप्टिमायझेशन म्हणजे हे ॲप वापरत असताना कुठल्या अडचणी येत असतील छोट्या मोठ्या तर त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला दोन्ही बदल हे प्रॅक्टिकली करून बघायचे आहे, कारण मागच्या काही दिवसापासून ह्या अडचणी बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांना येत आहेत. तर आपण हे सर्व प्रत्यक्षरित्या करून बघणार आहोत. तर डेली ट्रॅकरला आपल्याला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हे बघा, कुठलंही काम करत असताना सर्वप्रथम आपल्याला इथं रिफ्रेश करून घेणे खूप आवश्यक आहे. तर आपण ज्यावेळेस रिफ्रेश हे बटन क्लिक करत असतो त्यावेळेस आपली जी माहिती आहे त्याच्या मध्ये आपण जो बदल केलेला आहे तो इथं आपल्याला स्पष्ट दिसत असतो. तर सर्वप्रथम एक करायचं आहे की ज्यावेळेस आपण डेली ट्रॅकर ओपन करत असतो त्यावेळेस आपल्याला सर्वप्रथम अटेंडंट आणि मॉर्निंग स्नॅक म्हणजे आपल्या जी उपस्थिती आणि आपले जो नाश्ता आहे तर ते लाभार्थी सर्वप्रथम आपल्याला इथं नोंदवून घ्यायचे. तर सर्वप्रथम ते लाभार्थी आपल्याला नोंदवून घेतल्यानंतर आपल्याला इथं सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर काही वेळानंतर आपले हे अटेंडंट आणि मॉर्निंग स्नॅक हे देखील नाश्ता इथं आपलं सक्सेसफुली इथं अपलोड झालेले आहे. त्यानंतर आपल्याला THR आणि SCM तर ह्याच्यामध्ये बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकाताईंचं म्हणणं होतं की ज्यावेळेस SCM आणि THR भरत असतो त्यावेळेस आपले लाभार्थी हे कमी दिसत असतात. तर अशा वेळेस जर तुम्हाला लाभार्थी कमी दिसत असेल तर तुम्ही रिफ्रेश बटन देखील क्लिक करू शकता. त्यानंतर इथं बघा आपल्याला हे सर्व लाभार्थी हे क्लिक करून घ्यायचे की आपण त्यांना कुठल्या लाभार्थ्यांना आपण इथं SCM दिले आहे तर तिथं क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्यासमोर दिसत आहे बघा की THR तुम्ही 0 दिवस प्रोव्हाइड केलेले आहे आणि SCM हे किती दिवस तुम्ही वाटप केलेले आहे. तर आपल्याला इथं सर्व आपल्या इथं स्क्रीनवर दिसत असतं. तर आपण ज्यावेळेस इथं क्लिक करत असतो लाभार्थ्यांच्या समोर किती लाभार्थी उपस्थित आहे, तर अशा वेळेस या संख्येमध्ये दुसऱ्या दिवशी हा बदल आपल्याला नक्कीच जाणवेल. तर अशा प्रकारे आपले जे उपस्थित मुलं आहेत ते आपल्याला सर्व इथं सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. आपले लाभार्थी सिलेक्ट झाल्यानंतर कुक मील म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर हे बघा आपले जे गरम ताजा आहारासाठी जे लाभार्थी आपण इथं दाखवले आहेत ते देखील आपले इथं सक्सेसफुली नोंद होत आहे. तर अशा प्रकारे जर सूचना आली तर आपण इथं नव्याने सबमिट देखील करू शकता. तर ही अडचण ही नेटमुळे होत असते. तर त्याच्यामुळे घाबरून न जाता आपल्याला ते सक्सेसफुली होईपर्यंत आपल्याला सबमिट करायची. तर अशा प्रकारे हे बघा आपल्यासमोरच लगेच ते आपले यशस्वीरित्या अपडेट झालेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे SCM आणि THR हे भरून घ्यायचे. त्यानंतर आपली ॲक्टिव्हिटी जे असं ना इथं सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं सबमिट म्हणायचं आहे. तर आपलं हे बघा AWC daily tracker हे आपलं पूर्ण झालेलं आहे. तर तुम्ही ज्यावेळेस अशा प्रकारे हजेरी भरत असतात डेली ट्रॅकरमध्ये, तर आपले जे लाभार्थी आहेत तर ते आपल्याला दिसत नाही. अशा बऱ्याच अडचणी अंगणवाडी सेविकांना आहेत. तर सर्वप्रथम ज्यावेळेस आपण ओपन करत असतो त्यावेळेस रिफ्रेश बटन हे क्लिक करायला विसरू नका. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण जे AWC photo capture हा आपण अटेंडंट लावण्याच्या अगोदर किंवा अटेंडंट नंतर देखील आपण ते फोटो कॅप्चर करू शकतो. तर फोटो कॅप्चर करत असताना देखील बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांना त्यांचं म्हणणं होतं की फोटो हा कॅप्चर केला जात नाही. तर फोटो कॅप्चर करत असताना आपलं लोकेशन एकदा चेक करून घ्यायचं आहे. लोकेशन जर आपलं हे बघा लोकेशन जर आपलं चालू असेल, अंगणवाडीमध्ये जाऊन आपण अपडेट केलेलं असेल तर अशा प्रकारे लोकेशन आपोआप येत असतं आणि फोटो कॅप्चर हा घेतला जात असतो. त्यानंतर जर समजून घ्या तुम्ही उपस्थिती आणि नाश्ता भरल्यानंतर जर तुमची मुलांची संख्या जर वाढली तर तो तुम्ही नव्याने फोटो हा घेऊ शकतात. तर ह्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करून नवीन फोटो घ्यायचा आहे. नवीन फोटो घेतल्यानंतर तुम्हाला इथं एक सूचना येईल की तुम्ही जो पूर्वी जो फोटो काढलेला आहे तर तो तुमचा रद्द करण्यात येईल. तर त्याला आपल्याला होय म्हणायचं आहे. होय म्हटल्यानंतर जो आपण दुसऱ्यांदा फोटो घेतलेला आहे तर तो इथं आपला इथं सेव्ह होणार आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही जो पूर्वी फोटो घेतला त्याच्यात उपस्थिती कमी असेल किंवा तुम्हाला ॲक्टिव्हिटी बदलायची असेल तर तुम्ही तो फोटो देखील बदलू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या प्रकारे तुम्हाला डेली ट्रॅकरमध्ये सर्व प्रक्रिया ही करून घ्यायची आहे. तर सर्व प्रक्रिया केल्यानंतर हे बघा तुमच्या समोरच तर सर्व संख्या हे दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे भरून घ्यायचं आहे.
तर आपला जो पहिला बदल होता स्टॉक रजिस्टर, त्याच्याविषयी देखील इथं जाणून घेणार आहे. तर आपण हे बघा, आत्ताच आपण हजेरी भरून घेतलेली आहे. अशा प्रकारे स्टॉक रजिस्टर ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आत्ताच हजेरी भरून घेतलेली आहे. तर आपण ज्यावेळेस इथं THR आणि SCM म्हणजे आपल्याला स्टॉक रजिस्टरमध्ये THR आणि गरम ताजा आहार दोघांची नोंदणी करायची आहे. तर सर्वप्रथम इथं आपल्याला THR नोंदवत असताना आपल्याला जर आपल्याकडे THR जर प्रोव्हाइड झाला असेल, म्हणजे आपल्याकडे THR जर आला असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि जो आलेला साठा आहे तो सर्वप्रथम आपल्याला नोंदवून घ्यायचा आहे. कारण जोपर्यंत साठा नोंद करत नाही वाटप हा दाखवता येणार नाही. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम साठा नोंद करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला THR हा वाटप दाखवायचा आहे. तर इथं प्लसला क्लिक केल्यानंतर आपले जे लाभार्थी आहे पावतीप्रमाणे येत असतात. तर इथं आपल्याला प्रेग्नेंट गरोदर माता, इथं आपल्या स्तनदा माता, इथं 6 महिने ते 3 वर्षाच्या संख्या नोंदवून घ्यायची आहे. त्यानंतर इथं कमी वजनाचे आणि त्यानंतर इथं आपल्याला मुली नोंदवून घ्यायचे. जर तुमचे वजन टाकून झाले असेल आणि जर श्याम लाभार्थी असेल तर श्याम कमी वजनाचे लाभार्थी ते देखील आपल्याला इथं नोंदवायचे आहे. नोंदवून झाल्यानंतर आपल्याला इथं बघा ती तारीख देखील इथं सिलेक्ट करायची. तारीख सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला ॲड स्टॉक ह्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपला जो आलेला THR आहे तो आपल्याला इथं आपल्या इथं नोंद होईल. त्यानंतर आपल्याला आपला THR हा वाटप दाखवायचा आहे. वाटप दाखवल्यानंतर ह्या आलेल्या आहारामधून आपला हा THR जो वाटप आहे तो मायनस होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला THR हा तर अशा प्रकारे आपल्याला नोंदवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वाटप दाखवायचं आहे. तर SCMचं देखील असंच करायचं आहे. तर SCMचं ज्यावेळेस तुम्ही SCMची नोंद करत असाल तर SCMची नोंद करत असताना आपण आताच हजेरी भरलेली आहे. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवर हा माझा महिनाभराचा सर्व नोंद केलेला आहे. बघू शकता SCM ज्यावेळेस आपण रोजची हजेरी भरत असतो, हजेरी भरून लाभार्थी आपले जे हजर आहे तर त्याप्रमाणे आपल्याला इथं ते ग्रॅममध्ये वाटप दाखवायचे आहे. तर इथं आपले दिनांक, इथं आपलं आहार आणि तो ग्रॅममध्ये अशा प्रकारे आपल्याला नोंदणी करायचं आहे. तर तो देखील आपल्याला इथं स्क्रॉल करायचं आहे, खालच्या बाजूला यायचं आहे आणि अशा प्रकारे जे आपलं आहार आहे जो आपण शिजवलेला आहे तर आपल्याला इथं प्लसला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण आज किती ग्रॅममध्ये आपण आज किती ग्रॅम आहार शिजवलेला आहे तो आपल्याला इथं नोंदणी करायचं आहे. नोंदणी केल्यानंतर जे आपले एकूण लाभार्थी उपस्थित आहे तर त्याप्रमाणे आपल्याला इथं आहार नोंद करायची आहे. नोंद केल्यानंतर इथं ॲड स्टॉक म्हणायचं आहे. ॲड स्टॉक म्हटल्यानंतर इथं आपलं जो आहार आज आपण शिजवला आहे तर तो आपला इथं रजिस्टरला नोंद होईल. तर आपल्याला बघू शकतात, आपण इथं बघू शकतो की आजचा जो आपला आहार आपण जो नोंदवला तर तो आपल्याला इथं ग्रॅममध्ये दाखवत आहे. त्यानंतर आपलं इथं तारीख दाखवते. तर अशा प्रकारे आपलं हे एका प्रकारे आपलं आहार रजिस्टर हे दाखवत असतं. तर त्याच्यामुळे आपल्याला TSR आणि SCMमधले कुठलीही अडचण येत नाही. ती अतिशय सोप्या पद्धतीने अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर हे दोघं नवीन अपडेटमध्ये आपल्याला दिलेले आहेत. तर बऱ्याच अशा अंगणवाडी ताईंचं म्हणणं आहे की ज्यावेळेस नवीन अपडेट करत असतो त्यावेळेस आमच्या अडचणी ह्या वाढून जात असतात. तर काही सेविकांना खरंच अडचणी ह्या येत असतात. ज्यावेळेस अपडेट करत असतात त्यावेळेस बऱ्याच अशा अडचणी वाढून जात असतात, जसे की बेनिफिशरीमध्ये नोंदणी होत नाही किंवा माता स्थलांतरित होत नाही. तर ते देखील आपण इथं प्रॅक्टिकल करून बघणार आहे. तर आपण आपल्यासमोर इथं आता गरोदर माता ह्या दोघी नोंदणी करणार आहोत. करून घ्यायचे. ओपन करून घेतल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन ह्याला आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण ज्या अंगणवाडी ताईंचे म्हणणं आहे की मागच्या आठवड्यापासून किंवा बऱ्याच दिवसापासून त्या इथं बेनिफिशरीमध्ये लाभार्थी नोंद करीत आहेत, परंतु होत नाही. तर आपण इथं प्रत्यक्ष सगळे लाभार्थी इथं नोंद करणार आहोत आपण, आणि ते लाभार्थी नोंदले जातात किंवा नाही ते देखील आपण इथं प्रॅक्टिकली बघणार आहोत. तर अशा प्रकारे आपण एका मातेला नोंदणी करून घेतली. नोंदणी करून घेतल्यानंतर सगळं माहिती भरून घेतल्यानंतर आपल्याला इथं सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर हे बघा इथं आपले ते लाभार्थी सक्सेसफुली इथं भरले गेलेली आहे. तिचं नाव आपण बेनिफिशरीमध्ये आता बघणार आहोत. तर गो टू होम म्हणायचं आहे. तर आपला लाभार्थी इथं आलं किंवा नाही ते बघण्या अगोदर आपल्याला पुन्हा एकदा रिफ्रेश बटन हे क्लिक करून घ्यायचं आहे, कारण आपले ज्या प्रेग्नेंट वुमन होत्या तर त्या अगोदर 15 होत्या. तर आपल्याला हे बघा रिफ्रेश केल्यानंतर त्या आपले लाभार्थी इथं वाढलेले आहे. तर ज्या ताईंना अडचणी आहेत की लाभार्थी हे नोंदली जात नाही, तर त्या ताईंनी अशा प्रकारे नोंदणी करून घ्यायचे. नोंदणी करत असताना कुठलंही काम करत असताना सर्वप्रथम रिफ्रेश हे बटन क्लिक करणं खूप आवश्यक आहे. तर तुमच्यासमोर आताच हे बघा ही माता आपण नोंदणी केलेली आहे, तर ही माता नोंदणी झालेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तिचं आधार कार्ड देखील व्हेरीफाय झालेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे लाभार्थी नोंदणी करून घ्यायचे. तर तुमची जी शंका होती की लाभार्थी हे नोंदली जात नाही, तर ती शंका नक्कीच दूर झाली असेल अशी आशा करते. त्यानंतर आपल्याला दुसरं लाभार्थी नोंदवायचं आहे, ते म्हणजे आपली जे माता गरोदर आहे तिला आपल्याला स्थलांतरित करायचं आहे, कारण ही देखील अडचण बऱ्याच अशा अंगणवाडी सेविका ताईंना आहे की आमच्या माता प्रसूती झालेल्या आहे परंतु त्या नोंदणी झालेल्या नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकाताईंचं म्हणणं देखील आहे की आमच्या माता ह्या लिस्टमधून आमचे लाभार्थी हे आपोआप कमी होतात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपली गरोदर माता आपण नोंदणी करत असतो त्यावेळेस तिचं जे आपण LMP तारीख देत असतो तर त्याप्रमाणे जर ती या मातेला 9 महिन्यापेक्षा जास्त कालावधी जर झाला असेल तर ती माता आपोआप ही डिलीट होत असते आणि 9 महिन्यापेक्षा जास्त झाला असेल तर ते माता आपोआप ही कमी होत असते. तर आपण आता दुसरं लाभार्थी बघणार आहोत की माता प्रसूती झाल्यानंतर तिला स्थलांतरित कसे करायचं. ठीक आहे, तर आपल्याला प्रेग्नेंट वुमेन हे ओपन करून घ्यायचं आहे.
आता गरोदर माता ही स्तनदा माताकडे स्थलांतरित करायची आहे, कारण बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांचे म्हणणे देखील आहे की आमच्या गरोदर माता ह्या स्थलांतरित होत नाही. तर आपल्याला आता प्रत्यक्ष ते करून बघायचे आहे. तर ही जी माता आहे 7व्या महिन्याची अपूर्ण दिवसाची ही, तर ही माता प्रसूती झाली, तर हिला आपण प्रत्यक्ष इथं प्रसूतीकडे दाखवणार आहे. तर सर्वप्रथम 3 बिंदूला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे 2 नंबरचा ऑप्शन आहे बघा, मायग्रेट केल्यानंतर ती माता ही आपली स्तनदा माताकडे स्थलांतरित होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्यासमोर एक पेज ओपन होणार आहे. तर पेज ओपन झाल्या अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर त्या मातेचं नाव, वय आणि इथं त्या मातेला असलेला महिना आणि त्याची प्रसूती दिनांक हे सर्व आपल्याला इथं समोर ओपन होणार आहे. तर इथं आपली माता प्रसूती झाली असल्यामुळे आपल्याला इथं तिचं डिलिव्हरीची तारीख इथं आपल्याला टाकून घ्यायची. तर प्रसूतीची दिनांक टाकत असताना आपल्याला अशा प्रकारे कॅलेंडर ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला ते प्रसूती तारीख सिलेक्ट करून घ्यायची. तारीख सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला माहिती ही भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं 2 पर्याय दाखवते. तर ती माता घरी प्रसूती झाली किंवा इथं हॉस्पिटल. तर आपल्याला इथं जर घरी प्रसूती झाली असेल तर 1 नंबर ह्याला क्लिक करायचे आहे आणि जर ते संस्थात्मक झाले असेल तर 2 नंबरला क्लिक करायचे आहे. तर इथं आपण संस्थात्मक झाल्यामुळे तिला इथं संस्थात्मक दाखवले. त्यानंतर गर्ल अँड बॉय म्हणजे तिला मुलगी झाली किंवा मुलगा झाला आहे ते आपल्याला इथं दाखवायचं आहे. तर अशा प्रकारे आपला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर त्या बाळाचं वजन किती होतं तर आपल्याला इथं केजीमध्ये टाकायचं आहे. तर त्या बाळाचं कमी वजन असल्यामुळे इथं आपण ते बाळाचं वजन टाकलेले आहे. त्यानंतर इथं त्या बाळाचे आपल्याला इथं लांबी टाकून घ्यायची. लांबी टाकून घेतल्यानंतर इथं आपल्याला त्या बाळाची लांबी टाकून घ्यायची. लांबी टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं प्रोसेट म्हणायचं आहे. प्रोसेट म्हटल्यानंतर आपले जे प्रसूतीचं फॉर्म होता तो पूर्ण भरला गेलेला आहे. फॉर्म भरला गेल्यानंतर अशा प्रकारे त्या छोट्या बाळाचा फॉर्म ओपन होणार आहे. तर त्या बाळाचं आपल्याला इथं नाव हे नोंदणी करून घ्यायचे आहे. नोंदणी करून घेतल्यानंतर जन्मतः लगेच त्या नाव ठेवले नसल्यामुळे त्या इथं आपण पिंटी टाकून घेऊ. अरे त्या बाळाचं आपल्याला इथं नाव टाकून घ्यायचं आहे. नाव टाकून घेतल्यानंतर आपलं पूर्ण फॉर्म इथं दाखवते. तर त्यानंतर आपल्याला इथं त्याचे कॅटेगरी इथं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. कॅटेगरी सिलेक्ट करून घेतल्यानंतर त्या बाळाचं इथं वजन, लांबी हे सर्व आपल्याला दाखवते. त्यानंतर आपल्याला परमनंट असेल तर म्हणजे कायमस्वरूपी असेल तर परमनंट करा, तात्पुरतं असेल तर टेम्पररी करा. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण माहिती भरून घेतल्यानंतर आपल्याला इथं सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर इथं आपलं हे बघा, आपलं इथं सूचना येईल की तुमची जी गरोदर माता होती निमा निलेश, तर ती इथं ती लॅक्टिन मदरमध्ये म्हणजे आपल्या स्तनदा मातामध्ये इथं स्थलांतरित झालेली आहे आणि त्या जे बाळ होतं त्या बाळाचं इथं आपल्याला इथं नोंदणी झालेली आहे आणि ते 0 ते 6 महिन्यामध्ये इथं आपलं नोंदणी झाली. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण एक पेज आपलं माहितीचा ओपन होत असतो. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण माहिती ही भरून घेतलेली. त्यानंतर आपल्याला गो टू बेनिफिशरी लिस्ट म्हणायची, म्हणजे आपल्याला हे लाभार्थी आपल्याला दोघं चेक करायचे असल्यामुळे आपल्याला लिस्ट ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं निमा निलेश ही प्रेग्नेंट वुमेनमध्ये दाखवत होतं, ती लगेच इथं स्तनदा मातामध्ये गेलेली आहे. तर आपल्याला इथं आपल्याला गरोदर माता बघायची, तर इथं फक्त 4 दाखवते. त्याच्यामुळे आपल्याला रिफ्रेश हे बटन आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर रिफ्रेश बटन क्लिक करण्याचा एकच हेतू असतो की जे आपले लाभार्थी आहे ते ते स्थलांतरित झाले किंवा नाही ते बघण्यासाठी आपल्याला रिफ्रेश करून घ्यायचं असतं. तर हे बघा, आपल्यासमोर लगेच इथं दाखवतं आहे. तर त्या माता आपली स्थलांतरित झाले. त्याचबरोबर 0 ते 6 महिन्याचं ते बाळ देखील इथं आपलं नोंदणी झालेलं आहे. तर आपल्याला लिस्ट बघून घ्यायचं आहे. तर आपण जी निमा निलेश पावरात जी आपण आत्ताच इथं स्थलांतरित केली आहे, तर ती माता इथं बघा आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. तर ती माता इथं स्थलांतरित झालेली आहे. आणि त्यानंतर आपलं जे लाभार्थी आहे 0 ते 6 महिन्याचं ते देखील आपल्याला इथं स्क्रीनवर बघायचं आहे. तर हे बघा, जे पिंटी निलेश आपण आत्ताच त्या बाळाची नोंदणी केली, तर ते देखील इथं नोंदणी झाली. तर ज्या ताईंना अडचण आहे की लाभार्थी नोंदणी होत नाही किंवा माता स्थलांतरित होत नाही, तर त्या ताईंनी अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपलं रिफ्रेश बटन हे क्लिक करून घ्यायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हटलं आहे, रिफ्रेश बटन क्लिक केल्यावर आपली सर्व माहिती ही आपल्याला अचूक लगेचच दिसत असते. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी नवीन अपडेट आणि अडचणी ह्या दोघी समजवण्याचा प्रयत्न केला आहे. तर ते तुम्ही नक्कीच तुम्हाला समजलं असेल आणि तुमच्या इतर भगिनीपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, कारण तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्या अडचणी ह्या ताईंना देखील असू शकते. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही त्या ताईंपर्यंत नक्की शेअर करायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण कमी वजनाचं बाळ नोंदणी करत असतो ते देखील आपल्याला इथं डॅशबोर्डवर जर बघायचं असेल तर आपल्याला डॅशबोर्ड हे क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर लो बर्थ म्हटले बघा, इथं कमी वजनाचं बाळ जन्मलेलं, तर इथं आपल्याला व्ह्यू ह्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या बाळाची पूर्ण माहिती आपल्याला इथं दिसत असते. तर नोंदणी केलं आहे जन्म, तर त्या बाळाचं वजन किंवा पूर्ण माहिती आपल्याला प्रोफाईल बघायची असेल तर व्ह्यू ह्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू ह्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे त्या बाळाचं इथं आपल्याला पूर्ण माहिती दाखवत असतं. तर हे जे कमी वजनाचं बाळ आहे ते देखील इथं दाखवत आहे. तर हे 17 दिवसाच्या अगोदरचं प्रसूती झालेले माताचं आहे. तर इथं तिचं वजन हे 2 किलो 400 ग्रॅम म्हणजे कमी वजनाचं बाळ आहे. तर इथं सर्व माहिती ही दाखवत असतं की ते बाळ किती दिवसा अगोदर नोंदणी झालं आहे आणि त्याचं वजन किती आहे. तर अशा प्रकारे हे बाळ आपल्याला दाखवते. तर सर्व माहिती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्कीच शेअर कराल आणि समजलं असेल तर सबस्क्राईब कराल आणि जर अडचणी असतील तर नक्की कमेंट कराल अशी आशा करते. धन्यवाद.